जीएसटी लागू झाल्यानंतर त्याचा मल्टिप्लेक्सवर देखील परिणाम दिसून येतोय आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचा प्रतिनिधी कृष्णा केंडेनं.
जीएसटी कर लागू झाल्यामुळे तामिळनाडूमध्ये सगळे जे सिनेमागृह आहेत त्यांनी बंद पुकारलेला आहे. महाराष्ट्रात काय परिस्थिती आपण जाणून घेतोय. औरंगाबादच्या एका मल्टिप्लेक्स सिनेमा थिएटरच्या समोर मी उभा आहे आणि इथे देखील सिनेमागृहाचे तिकीट जे आहेत त्याच्यावरती 18% जीएसटी लागलेला आहे. माझ्यासोबत एक ग्राहक आहे, आपण त्यांना विचारू की तू तिकीट खरेदी केलं त्यावेळेस तुला 18% जीएसटी लागलाय, त्याबद्दल तुझी काय प्रतिक्रिया आहे?
पहिले जेव्हा तिकीट घेत होतो तेव्हा कमी टॅक्स लागत होता, तर मी समजा महिन्यातून एखाद्या वेळेस पिक्चर पाहायला येत होतो, आता नाही येणार, कारण की टॅक्स वाढला. मी थोडीफार बचत करून, माझे पॉकेट मनीतून बचत करून मी तिकीट घेतो. घरची परिस्थिती नाही, पण टॅक्स लावायला नाही पाहिजे त्यांनी याच्यावर, टॉकीजवर तरी.
माझ्यासोबत मॅनेजर पण आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की मला सांगा, तामिळनाडूचे जे थिएटर मालक आहेत ते त्यांनी बंद पुकारलाय जीएसटी आणि इतर टॅक्सेसमुळे, महाराष्ट्रातली काय स्थिती आहे?
महाराष्ट्रामध्ये जर तशी स्थिती जर बघायचं म्हटलं तर तामिळनाडूचं वेगळं आहे आणि महाराष्ट्र वेगळं आहे. अगोदर पण ती स्थिती होती सामान्यपणे आणि आता पण सुद्धा ती स्थिती आहे सामान्यपणे. जसा पब्लिकचा प्रतिसाद पाहिजे सिनेमामध्ये तसा पब्लिकचा प्रतिसाद मला अगोदर पण मिळत होता आणि आता पण मिळतोय, पण याच्यामध्ये काहीच बदल नाही झालेला आहे.
बर बर कुठलाही परिणाम झाला नाही असं यांचं म्हणणं आहे. मात्र दुसरीकडे ग्राहकांची अपेक्षा आहे की सिनेमांना जो टॅक्स लावलाय जीएसटी तो लावण्यात येऊ नये. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह कृष्णा केंडे, ABP MAJHA, Aurangabad.